मी विलास राजुरकर. मी लिहिलेली कविता गोपाळकाला मी सादर करत आहे. हर्षोल्लासाचा सण ज जन्माष्टमी गोपाळकाला. हर्षोल्लासाचा सण जन्माष्टमी गोपाळकाला. कृष्ण म्हणतो की मी प्रेम आहे. कृष्ण म्हणतो की मी प्रेम आहे. प्रेम करणे म्हणजे मला जाणून घेणे. प्रेम करणे म्हणजे मला जाणून घेणे, माझ्यात विलीन होणे, माझ्यात विलीन होणे. माझ्यापेक्षा वेगळं काही नाही, माझ्यापेक्षा वेगळं काही नाही. जन्माष्टमीच्या दिवसावर करू नका आध्यात्मिक कारणासाठी उपास. माझ्यापेक्षा वेगळं काही नाही. जन्माच्या दिवसावर करू नका आध्यात्मिक कारणासाठी उपास. कोणतीही नकारात्मक गोष्ट, वर्तन किंवा विचार आपल्या मनात येऊ देणार नाही. इतरांचे संस्कार आपल्या मनात येऊ देणार नाही. याचा ठाम निर्धार म्हणजे जन्माष्टमी गोपाळकाला. पाहता पाहता माध्यमातून देखील ऐकतो बऱ्याच नकारात्मक गोष्टी. पाहता पाहता माध्यमातून देखील ऐकतो बऱ्याच नकारात्मक गोष्टी. आध्यात्मिक आध्यात्मिक उपास हे स्वतःचे आत्म्याचे पोषण. आपण शरीर नाही, मन नाही, तर दिव्य आत्मा आहे. धन्यवाद.